बहुजन युथ पॅन्थरचा आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना जाहीर पाठिंबा. महाराष्ट्र हितासाठी, बहुजनांच्या विकासासाठी व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी कर्जत खालापूर मतदारसंघाचे विकास पुरुष कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना पुन्हा एकदा विकास पर्व साधण्यासाठी, सर्वांच्या सेवेस बहुमताने निवडून येण्यासाठी आमच्या कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व शक्ती त्यांच्या पाठीशी उभी करून त्यांना बिनशर्त जाहीर पाठिंबा देत असल्याचे मत बहुजन युथ पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष भाईसाहेब जाधव यांनी व्यक्त करत आपल्या संघटनेचा जाहीर पाठिंबापत्र महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ थोरवे यांना देण्यात आले. कर्जत विधानसभा मतदारसंघात कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी केलेली कामे ही महाराष्ट्रासहित येथील सर्व जनतेच्या, सर्व समाजाच्या हिताची आहेत. शासनाच्या विकास कामांचा जास्तीत जास्त फायदा येथील जनतेला होईल अशा योजना आपण आपल्या मतदारसंघात राबविल्या आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभारणीसाठी पाच करोड रुपयांचा निधी आपल्या विशेष प्रयत्नातून मिळवून जागा उपलब्ध करून त्याचे भूमिपूजन केल्याने आपण खऱ्या अर्थाने आपल्या मतदारसंघासह महाराष्ट्रातील जनतेला दाखवून दिलेत की आपण सामाजिक समता, बंधुता जपता. अशा काम करणाऱ्या जनतेच्या मनातील खऱ्या नेतृत्वाला विधानसभेत पुन्हा निवडून देण्यासाठी आम्ही आपल्या सोबत आहोत. बहुजनांच्या न्याय हक्कासाठी लढणारी, बहुजन तरुणांचा बुलंद आवाज, बहुजन युथ पॅन्थर या संघटनेचा संघटना प्रमुख म्हणून मी आपणास जाहीर पाठिंबा घोषित करतो. या निमित्ताने आपला विजयी निश्चित असून या मतदारसंघात भगवाच फडकणार अशी भीष्म गर्जना बहुजन युथ पॅन्थरचे सर्वेसर्वा भाईसाहेब जाधव यांनी केली. या मतदारसंघात आक्रमक संघटना म्हणून बहुजन युथ पॅन्थरकडे पाहिले जाते. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक क्षेत्रात या संघटनेचे उल्लेखनीय कार्य आहे. कामगार क्षेत्रात देखील अनेकांना त्यांनी न्याय मिळवून दिला आहे. मोर्चे, आंदोलने, धरणे आंदोलन करून येथील नागरिकांचे प्रश्न सोडविले आहेत. त्यामुळे या मतदारसंघात बहुजन युथ पॅन्थरचे चांगल्या प्रकारे कार्यकर्ते असल्याने कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना मदत होऊन मोठ्या मताधिक्याने त्यांचा विजय होईल असा विश्वास बहुजन युथ पॅन्थरचे अध्यक्ष भाईसाहेब जाधव यांनी व्यक्त केला. तरी बहुजन युथ पॅन्थरचे सर्वेसर्वा भाईसाहेब जाधव यांनी आपल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना एक नंबरच्या समोरील धनुष्यबाण या निशाणीवर बटण दाबून मोठ्या मताधिक्याने विजयी करून या मतदारसंघात भगवा फडकवा असे आदेश सर्वांना दिले आहेत.
यावेळी पाठिंबा पत्र देताना बहुजन युथ पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष भाईसाहेब जाधव, आमदार महेंद्र शेठ थोरवे, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर, पॅन्थरचे रायगड जिल्हाध्यक्ष प्रवीणभाई रोकडे, जिल्हा उपाध्यक्ष राम पवार, कर्जत तालुका अध्यक्ष रोहितभाई सोनावणे, खालापूर तालुका अध्यक्ष प्रदीप साळुंखे, खोपोली शहर अध्यक्ष किशोर साळुंखे, कर्जत तालुका युवा अध्यक्ष समीर रोकडे, हितेश काकडे, रोहित ढोले, लक्ष्मण गायकवाड, प्रवीण खंडागळे, राजू मोरे तसेच कर्जत खालापूर संपूर्ण कार्यकारिणी व मोठ्या संख्येने पॅन्थर यावेळी उपस्थित होती.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज एकशे एकोणनव्वद कर्जत विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार महेंद्र थोरवे साहेब यांना महाराष्ट्रातील लढाऊ संघटना, ज्या संघटनानं इथल्या दलितांसाठी, इथल्या आदिवासींसाठी संघर्ष केला, ती एक स्वाभिमानी संघटना आज बिनशर्त पाठिंबा आम्ही यांना जाहीर करतो. खऱ्या अर्थानं एक लढवय्या आमदार कसा असायला हवा, खऱ्या अर्थानं गोरगरिबांची नाय ठेवणारा आमदार कसा असायला हवाय, खऱ्या अर्थानं समतावाद प्रस्थापित करणारा आमदार कसा असावा, तर त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे महेंद्र साहेब थोरवे. आणि या अशा जनतेच्या मनातील जननायकाला आज खऱ्या अर्थानं जाहीररित्या पाठिंबा देत असताना आनंद होतोय, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे, फुले शाहू आंबेडकरांचे, बाळासाहेब ठाकरेंचे विचार या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्रातील जनतेला देण्याचं काम महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री करतात. आणि आपल्या सर्वांना माहिती नसेल की माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेब यांनी विधानसभेत ठणकावून सांगितलं होतं, जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहब आपका संविधान रहेगा. आणि संविधान वाचवण्यासाठी, इथल्या महाराष्ट्राच्या हितासाठी, बहुजनांच्या हितासाठी आम्ही महेंद्र थोरवे साहेब यांना एकशे एकोणनव्वद कर्जत खालापूर विधानसभेतून जाहीर पाठिंबा देत आहोत. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.